नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
विद्यार्थी जीवन म्हणजे खरोखर सोनेरी जीवन असून त्याचा उपयोग करून घ्या. तसेच मनात जिद्द बाळगून शैक्षणिक जीवनातील वाटचाल करा. एक दिवस आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतीलच. तर यश साध्य करण्यासाठी प्रयत्न व परिश्रम महत्त्वाचे आहेत. मोबाईलचा अतिरेक वापर टाळा व आपले भविष्य घडवण्यासाठी सतत प्रयत्नशील राहून आपल्या जीवनाचे शिल्पकार होण्यासाठी प्रयत्नशील राहा व आपले व्यक्तिमत्व मौल्याधारित घडवा. सर्वांनाच हेवा वाटला पाहिजे, असे मार्गदर्शनपर मत व्यक्त करताना सरकारी पदवीपूर्व कॉलेज मजलटीचे प्राध्यापक हनुमंत ठक्कनवार यांनी केले. ते मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी देशभक्त रत्नाप्पा कुंभार सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या बेडकिहाळ शमनेवाडी येथील बी एस संयुक्त पदवीपूर्व महाविद्यालयाच्या दहावी व बारावीच्या मुलांच्या निरोप सदीच्या समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानिक संस्थेचे अध्यक्ष तात्यासाहेब खोत हे होते, तर लठ्ठे शिक्षण संस्था सांगलीचे संचालक इंद्रजित पाटील तसेच कन्नड व इंग्रजी माध्यम प्राथमिक व प्रौढशाळेचे अध्यक्ष नाभिराज खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात मुलींच्या प्रार्थनेने झाली. अध्यक्ष प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक उपप्राचार्य जे ए कांबळे यांनी केले. प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक ठक्कनवार व अध्यक्ष तात्यासाहेब खोत व इंद्रजित पाटील, नाभिराज खोत यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सानिका पांडव, प्रज्ञा गाडवे, प्रणाली ऐनापुरे व अथर्व चव्हाण या बारावी व हायस्कूलच्या मुला मुलींनी आपले मनोगत व्यक्त करून आपल्या हायस्कूल व कॉलेज शिक्षणाच्या आठवणी सांगितल्या. यावेळी सहशिक्षक एस ए कमते व प्राध्यापक एच एफ नाईक यांनी आपले मनोगत व्यक्त करून आपल्या संस्थेत शिक्षण घेऊन विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेऊन विविध क्षेत्रात आपले नाव विविध क्षेत्रात उज्ज्वल करून आपल्या या शिक्षण संस्थेचेही नाव उज्ज्वल करावे असे सांगितले. अध्यक्ष इंद्रजित पाटील म्हणाले, विद्यार्थ्यांसाठी आपल्या या शिक्षण संस्थेत सर्वतोपरी शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून यापुढे नवनवीन शिक्षण सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. विद्यार्थ्यांनी विशेष प्रयत्न परिश्रम घेऊन परीक्षेत उज्ज्वल यश प्राप्त करून आपल्या या संस्थेचे नाव उज्ज्वल करावे. या कार्यक्रमाप्रसंगी बाबासाहेब खोत, प्राचार्य एम एस कट्टी, प्राचार्य डॉक्टर किरण चौगले, संचालक प्रशांत पाटील, सी एम पाटील, महावीर हिरुकडे हिरुकुडे, ऋषभ खोत, बाबासाहेब सोमन खोत, बाहुबली शिरगुपे, सुमेरू पाटील, अरुण शेट्टी, मुख्याध्यापक बी ए सावगावे, निवृत्त प्राचार्य एम बी जनवाडे यांच्यासह हायस्कूल व कॉलेज विभागाचे मुले मुली तसेच शिक्षक प्राध्यापक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पी एस कोहळी यांनी केले तर आर बी बडिगेर यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.